नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं मराठी इंग्लिश व्होकॅब्युलरीमध्ये. मित्रांनो, आपण इथे घेऊन आलो आहे the Lokmat times आणि इंडियन एक्सप्रेसमधील जे महत्त्वाचे शब्दार्थ आहे म्हणजेच व्हॅकॅब्युलरी आहे ते आपण इथे घेतलेले आहे. चला तर आजचा भाग सुरू करूयात. ग्रुसम, ग्रुसम म्हणजे भीषण. ब्रेक थ्रू, ब्रेक थ्रू म्हणजे घुसखोरी करणे. सस्पेक्ट, सस्पेक्ट म्हणजे संशयित. लिगालिझम, लिगालिझम म्हणजे कायदेशीरपणा. अलेज्ड, अलेज्ड म्हणजे आरोप. इन्फोर्समेंट, इन्फोर्समेंट म्हणजे अंमलबजावणी. प्ली, प्ली म्हणजे विनवणी करणे. ग्रॅटिट्यूड, ग्रॅटिट्यूड म्हणजे कृतज्ञता. वर्थ, वर्थ म्हणजे किमतीची किंवा एखाद्या गोष्टीचं मूल्य. अलोकेशन्स, अलोकेशन्स म्हणजे वाटप करणे. मॉबिलिटी, मॉबिलिटी म्हणजे गतिशीलता. सिंथॅटिक, सिंथॅटिक म्हणजे कृत्रिम. ट्रान्सफॉर्म, ट्रान्सफॉर्म म्हणजे रूपांतर करणे. ॲक्टिव्हिस्ट, ॲक्टिव्हिस्ट म्हणजे कार्यकर्ता. ॲथलेटिक, ॲथलेटिक म्हणजे क्रीडापटू. लिजेंड, लिजेंड म्हणजे दंतकथा. आयकॉनिक, आयकॉनिक म्हणजे प्रतिष्ठित. ॲब्यूज, अब्यूज म्हणजे गैरवर्तन किंवा दुरुपयोग. ॲडमायर, ॲडमायर म्हणजे प्रशंसा. कन्व्हिक्शन, कन्व्हिक्शन म्हणजे खात्री किंवा दृढ विश्वास. कन्सिस्टिंग, कन्सिस्टिंग म्हणजे समावेश. अपेक्स, अपेक्स म्हणजे शिखर किंवा सर्वोच्च किंवा उच्चतम बिंदू. आर्सन, आर्सन म्हणजे जाळपोळ किंवा आग. प्रोसिक्युटर, प्रोसिक्युटर म्हणजे फिर्यादी. रिफॉर्म, रिफॉर्म म्हणजे सुधारणा. ट्रिब्यूट, ट्रिब्यूट म्हणजे श्रद्धांजली किंवा श्रद्धांजली वाहणे. एक्स्टॉर्शन, एक्स्टॉर्शन म्हणजे खंडणी किंवा पिळवणूक करणे. ॲबेंडन, ॲबेंडन म्हणजे सोडून देणे. एबल, एबल म्हणजे सक्षम. अबॉर्शन, अबॉर्शन म्हणजे गर्भपात. ॲडव्हेंचर, ॲडव्हेंचर म्हणजे साहसी. अफोर्ड, अफोर्ड म्हणजे परवडणारे.
ॲग्रेसिव्ह, ॲग्रेसिव्ह म्हणजे आक्रमक. इन्फ्लुयन्स, इन्फ्लुयन्स म्हणजे प्रभाव. परफॉर्मन्स, परफॉर्मन्स म्हणजे कामगिरी. एक्झाजरेट, एक्झाजरेट म्हणजे अतिशयोक्ती. मॅन्डेटरी, मॅन्डेटरी म्हणजे अनिवार्य किंवा बंधनकारक. On the behalf, on the behalf म्हणजे च्या वतीने. अपॉन्स, अपॉन्स म्हणजे वर किंवा एखाद्याच्या वरती. व्हेटरन, व्हेटरन म्हणजे अनुभवी किंवा बुजुर्ग. अफेक्शनेटली, अफेक्शनेटली म्हणजे प्रेमाने किंवा आपुलकीने. डिस्पाईट, डिस्पाईट म्हणजे न जुमानता. हंबल, हंबल म्हणजे नम्रपणे. वेंडिंग, वेंडिंग म्हणजे विक्री. रिव्हील, रिव्हील म्हणजे प्रदर्शित करणे. रोडन्स, रोडन्स म्हणजे उंदीर किंवा कृतंदणारे. लेजिस्लेशन, लेजिस्लेशन म्हणजे कायदा. कंटेम्प्लेटिंग, कंटेम्प्लेटिंग म्हणजे विचार करणे. अर्जिंग, अर्जिंग म्हणजे आग्रह करणे. इनॅक्टमेंट, इनॅक्टमेंट म्हणजे कायदा. स्टेक, स्टेक म्हणजे हिस्सेदारी. इनिशिएटिव्ह, इनिशिएटिव्ह म्हणजे पुढाकार किंवा उपक्रम. ॲम्बिशन्स, ॲम्बिशन्स म्हणजे महत्त्वाकांक्षी. मोमेंटम, मोमेंटम म्हणजे संवेग. इंटायर, इंटायर म्हणजे संपूर्ण. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. म्हणजे या अगोदर टाकलेले व्हिडिओ आणि येणारे व्हिडिओ तुम्हाला लगेचच दिसतील. धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र.